भाजपाचे आमदार आणि ज्येष्ठ नेते शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचं आज पहाटे वयाच्या सहासष्टाव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं दुःखद निधन झाले. पहाटे अचानक तब्येत बिघडल्यानं त्यांना तात्काळ अहिल्यानगर येथील साईदीप सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. शिवाजीराव कर्डिले हे सध्या राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. तसेच नगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन आणि राज्याचे माजी मंत्री होते. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. बुऱ्हाणनगर येथील एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेले कर्डिले यांनी तरुण वयातच नेतृत्वगुण दाखवत राजकारणात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं होतं. अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी नगर तालुक्यातून पहिल्यांदाच आमदारकी मिळवली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि नंतर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द घडवली होती. त्यांनी पाच वेळा विधानसभेवर प्रतिनिधित्व केलं असून एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये युती सरकारमध्ये ते राज्यमंत्री म्हणूनही कार्यरत होते. नगर जिल्हा सहकारी बँकेचे ते विद्यमान चेअरमन होते. वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपचे उमेदवार म्हणून राहुरी मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. नगर जिल्ह्यातील प्रस्थापित राजकारणात त्यांनी स्वतंत्र ठसा उमटवला होता. नगर तालुक्यासह शेजारील तालुक्यांमध्येही त्यांचा मोठा जनसंपर्क आणि प्रभाव होता. शिवाजीराव कर्डिले यांच्या अचानक निधनामुळे राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रात मोठी हळहळ व्यक्त केली जाते.